आई बाबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सामाजिक, शैक्षणिक व राजकीय जीवनात काम करत आहे माननीय आमदार श्री मनोहर शेठ भोईर. कैलासवासी गजानन भोईर व कैलासवासी सोनुबाई भोईर यांच्या पुण्यतिथीनिमित्त लक्ष्मण नारायण भोईर व आमदार मनोहर भोईर सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक कार्यक्रमाचे आयोजन स्वातंत्र्यवीर सावरकर माध्यमिक विद्यालय व Arts and Science Junior College, नवीन शेवा या ठिकाणी करण्यात आले होते. यामध्ये 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, शिक्षकांचा सत्कार, विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये तालुका प्रमुख संतोष ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते संतोष पवार, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर राजेंद्र मढवी व प्राचार्य संतोष म्हात्रे यांचा सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच नूतनीकरण केलेल्या सायन्स लॅब व लायब्ररीचा सुद्धा मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी आपल्या मार्गदर्शन करताना म्हणाले की, आई बाबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सामाजिक, शैक्षणिक व राजकीय जीवनात काम करीत असताना सर्वसामान्य जनतेचा हित डोळ्यासमोर ठेवून काम करीत आहे. तसेच येथील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळण्यासाठी कॉलेज उपलब्ध करून देण्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत, असे नमूद केले व सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, शिक्षक नेते नरेश मोकाशी, महेश गावंड, उरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुधाकर पाटील, सचिव संतोष पवार यांचीही भाषणे झाली. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे उपाध्यक्ष व उरण शहर संपर्क प्रमुख गणेश म्हात्रे यांनी केले. या कार्यक्रमास उरणचे माजी नगराध्यक्ष श्री गणेश शिंदे, उपतालुका प्रमुख श्री कमलाकर पाटील, उपतालुका संघटिका सौ मनीषा ठाकूर, सोशल मीडिया समन्वयक नितीन ठाकूर, उलवे शहर प्रमुख गौरव म्हात्रे, उपशहर प्रमुख राजेंद्र म्हात्रे, कामगार नेते गणेश घरत, उपतालुका संघटक के. एम. घरत, द्रोणागिरी शहर संघटक किसन म्हात्रे, नवीन शेवा उपसरपंच रेखा म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य भूपेंद्र पाटील, वैशाली म्हात्रे, शाखा प्रमुख शैलेश भोईर, महिला आघाडी शाखा प्रमुख वैशाली सुतार, सुरेखा भोईर, महेश म्हात्रे, निलेश घरत, पंढरीनाथ भोईर, गणेश पाटील, धनाजी भोईर, प्रवीण दरणे, मनोहर घरत, रवींद्र भोईर व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमदार मनोहर भोईर सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दयाळ शेठ भोईर, खजिनदार परशुराम ठाकूर तसेच हिंदुरक्षक मित्र मंडळाचे पंकज सुतार, केशव घरत, जनार्दन भोईर, सुरेश ठाकूर, विनायक भोईर, स्वातंत्र्यवीर सावरकर विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष म्हात्रे सर, म्हात्रे मॅडम, प्रशांत सर, शिक्षक वर्ग, शिक्षिका व कर्मचारी यांनी मेहनत घेतली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.